सार्वत्रिक बदली प्रक्रियेत खोटी माहिती, जिल्हा परिषदेची मोठी कारवाई, 9 शिक्षक निलंबित. सार्वत्रिक बदली प्रक्रियेदरम्यान तथ्यहीन आणि चुकीची माहिती भरल्याचा गंभीर आरोपांवर जिल्हा परिषदेने मंगळवारी मोठी कारवाई करत 9 शिक्षकांना तात्काळ निलंबित केले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांनी ही कारवाई केली असून शिक्षण विभागात मोठी खळबळ उडाली आहे. जिल्ह्यात जिल्हा परिषद अंतर्गत 8500 पेक्षा अधिक शिक्षक कार्यरत आहेत. यंदा शिक्षकांच्या सार्वत्रिक बदल्या ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आल्या. बदल्यांपूर्वी सर्व शिक्षकांना सेवाविषयक माहिती पोर्टलवर अपलोड करण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र पडताळणी दरम्यान काही शिक्षकांनी चुकीची किंवा दिशाभूल करणारी माहिती भरल्याचे आढळले. त्यामध्ये शाळांमधील अंतर चुकीचे दाखवणे, सेवेत रुजू होण्याची तारीख खोटी भरणे, विषयांमध्ये परस्पर बदल दाखवणे, सेवाकाल कृत्रिमरित्या वाढवून दाखवणे अशा अनेक गैरप्रकारांचा समावेश आहे. गट शिक्षण अधिकाऱ्यांकडून प्राप्त झालेल्या तपास अहवालाच्या आधारे सीओंनी तातडीने कारवाई केली. ग्रामविकास विभागाच्या 18 जून 2024च्या आदेशानुसार बदली प्रक्रियेत खोटी माहिती दिल्यास थेट निलंबनाची तरतूद आहे. या तरतुदीनुसार कारवाई करण्यात आली असल्याची माहिती शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांनी दिली. निलंबित शिक्षकांची नावे आहेत रवींद्र धर्मा जाधव, भाग्यशाली भास्कर जगताप, जयश्री मारुती कस्तुरे, अलमास फातेमा हसन खान, सुरेखा काशीनाथ वाघ, अंजली नारायण महाजन, आयेशा सुलतान साक, निसार फातेमा जुबेर अहमद, कविता सुरेश अंबुसे. कारवाईनंतर शिक्षकांमध्ये मोठी नाराजी व्यक्त होत असून काही शिक्षक संघटनांकडून लवकरच निवेदन किंवा निषेध नोंदवला जाण्याची शक्यता आहे. दरम्यान शिक्षण विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार चुकीची माहिती भरलेल्या इतर शिक्षकांच्या नोंदीचीही तपासणी सुरू असून आणखी काही नावं समोर येण्याची शक्यता आहे. ऑनलाईन बदली प्रक्रियेची पारदर्शकता राखण्यासाठी ही कारवाई आवश्यक होती, अशी भूमिका प्रशासनाने स्पष्ट केली. Press Media News साठी प्रतिनिधी सूरज पारवे, छत्रपती संभाजीनगर.